स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त पुणे येथील शिवसेना महिला आघाडी कॅन्टोन्मेंट मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधून अनेक महिलांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याला बघून अनेक शिवसैनिक पक्षात पक्षाचे विचार पुढे घेऊन जाण्यास येत आहे व पक्ष बळकट करण्यासाठी कटिबद्ध राहण्यासाठी सदैव सुदर्शना त्रिगुणाईत सहसंपर्क प्रमुख पुणे या नेहमी तत्पर असतात.
ताई आहेत, त्या खूप वर्षापासून आम्हाला खरोखर सपोर्ट करतात सगळ्या गोष्टीमध्ये, आमचा पाठिंबा आहे त्या. आणि काही कारणास्तव थोडं आम्ही थांबले होते मी, पण त्यांनी पुन्हा मला पुढे आणलं आणि त्यांचं काम खूप जोमाने चाललेलं आहे आणि खूप खरोखर त्या धाडशा आहेत आणि त्या सर्वांना घेऊन चालतात. केव्हा पण अवेळी सुवेळी त्या आमच्यासाठी उभ्या असतात. आमच्या सर्व कामाधंद्यात त्या प्रथम असतात आणि सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतात.
ताईंना ओळखते तेव्हा मला चान्स नव्हता सुदर्शना ताईंना.
नाव घे.
आता माझं वय बसतंय, तर मी आता त्यांच्यासोबत पक्षामध्ये काम करू शकते.
त्या आमच्याबरोबर शिंदे साहेबांनी
माझ्या मांडीवर बसले आणि शिंदे साहेब लाडकी बहीण.
आणि हो, लाडकी बहीण योजनेमध्ये पण मी
बसले.
खरोखर त्यांनी खूप चांगलं केलेलं आहे लाडक्या बहिणीमध्ये
भाग घेतलेला आहे.
खूप छान.
सर्व बहिणींना बहीण मानलं.
म्हणून लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांच्या मी पाठीशी उभी आहे.
नक्कीच, मस्त, छान. Thank you.